सकाळी उठल्यानंतर उत्साही वाटते, ताजेतवाने वाटते, मात्र काही वेळातच हा उत्साह मावळतो, प्रचंड आळस येतो, काहीही करावेसे वाटत नाही, अंग भरून येते आणि हा थकवा संपूर्ण दिवसभर अगदी तसाच राहतो. घराच्या बाहेर पडावेसे वाटत नाही. घराबाहेर पडल्यानंतर उत्साही वाटतं, चांगलं वाटतं, मात्र घरात येताच हा उत्साह पुन्हा एकदा मावळतो, कमी होतो. जर तुमच्याही बाबतीत मित्रांनो असे होत असेल तर लक्षात घ्या, कोणीतरी आपल्यावर किंवा आपल्या वास्तूवर, आपल्या घरावर काहीतरी केलेले आहे. मित्रांनो, ही बाधा अनेक प्रकारची असू शकते. कधीकधी एखाद्या व्यक्तीची नजर किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तींची नजर आपल्याला, आपल्या वास्तूला लागू शकते. कधीकधी अनेक लोकांना आपली प्रगती बघवत नाही, आपले सुखात राहणे, आनंदात राहणे त्यांना पाहवत नाही. असे लोक आपल्याला शिव्या शाप देतात आणि आपल्याबद्दल त्यांचे हे जे वाईट विचार असतात, हे वाईट विचार आपल्यासाठी अशा प्रकारे घातक ठरतात. अनेक लोकांची हाय लागते. एखाद्याचे मन आपल्याकडून दुखावले गेले तर समोरच्या व्यक्तीची जी हाय लागलेली असते त्या व्यक्तीने वेळोवेळी शिव्याशापसुद्धा दिलेले असतात. ते अशा प्रकारच्या समस्या निर्माण करतात. या समस्यातून बाहेर पडण्यासाठी किंवा कोणीतरी काहीतरी तुमच्यावर केले असेल यातून बाहेर पडण्यासाठी श्रावण महिना, जो चातुर्मासातील पहिला महिना आहे, ज्यामध्ये आपण शिवशंभूंची उपासना करतो, तो महिना अतिशय उत्तम आहे. अशा या श्रावण महिन्यामध्ये आपण एक छोटासा उपाय मी तुम्हाला इथे सांगत आहे. हा उपाय प्रत्येकाने करण्यासारखा आहे. जर तुमच्या हातून कोणतेही काम बिघडत असेल, कोणतेही काम पूर्णत्वास जात नसेल किंवा कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर अशा वेळेस सुद्धा आपण हा उपाय नक्कीच करू शकता. ज्यांना पैशाची सतत तंगी आहे, कितीही कष्ट करा पैसा काही येत नाहीये, पुरत नाहीये, तर असे लोकसुद्धा पैसा येण्यासाठी, आलेला पैसा टिकवण्यासाठी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला तुरटीचे, पांढऱ्या तुरटीचे काही खडे आवश्यक आहेत. तंत्रशास्त्रामध्ये तुरटीचे महात्म्य फार सांगण्यात आलेले आहे. ही तुरटी संपूर्ण नकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये समाविष्ट करते, तिला शोषून घेते. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, आपल्या जीवनात जी काही नकारात्मकता निर्माण झालेली आहे वेगवेगळ्या कारणांनी, तिला शोषून घेण्याचे काम ही तुरटी करत असते. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरात ज्या ठिकाणी सतत अंधार पडलेला असतो, आपल्या घरातील अंधारलेली जागा, अंधारलेले कोपरे या ठिकाणी आपण एका काचेच्या पात्रामध्ये तुरटीचे काही खडे टाकून हे पात्र तिथे नक्की ठेवा जिथे अंधार पडतोय. सोबत आपल्या घरातील असा एखादा कोपरा, अशी एखादी जागा जिथे आपला वावर फार कमी आहे, खूप वेळ कमी वेळ आपण त्या ठिकाणी जातो, अशा ठिकाणी सुद्धा काचेच्या पात्रात तुरटीचे खडे ठेवून आपण हे पात्र तिथे ठेवा, तुरटी तिथे ठेवा.
सोबतच आपले घरातील टॉयलेट असेल, बाथरूम असेल, यामध्ये सुद्धा आपण काचेच्या पात्रात अशा ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुरटी ठेवायची आहे. एकदा हे पात्र ठेवल्यानंतर त्याला पुन्हा स्पर्श करण्याची चूक करू नका. अनेक लोकांनी मी सांगितलेला हा उपाय करून पाहिला, मात्र यामध्ये जी बेसिक साधी चूक झाली आहे ती म्हणजे एकदा तुरटी ठेवल्यानंतर त्या तुरटीला स्पर्श करायचा नाही, अन्यथा या तुरटीने जी नकारात्मकता शोषलेली आहे ती संपूर्ण नकारात्मकता आपल्यामध्ये, म्हणजे ज्या व्यक्तीने स्पर्श केला आहे त्या व्यक्तीमध्ये ट्रान्सफर होते आणि मग त्या व्यक्तीला प्रचंड त्रास होऊ लागतो. ही जी तुरटी मी तुम्हाला सांगितली आहे ठेवायला, ती प्रत्येक एका महिन्याने बदलायची आहे. बदलताना आपण त्या स्पर्श करायचा आहे, त्या वाटीला, काचेच्या पात्राला आपण स्पर्श करायचा आहे. ती तुरटी जी आपण घेऊन आपल्याला टॉयलेटमध्ये टाकून त्यावर आपण फ्लश करायचं आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये बाहेर आपण टाकू शकता. तुरटीला स्पर्श करायचा नाही किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये आपण सगळ्या बाऊलमधली, वाट्यामधली तुरटी एकत्र करा आणि ही पिशवी कुठेतरी दूर फेकून द्या आणि त्या जागी आपण त्या बाऊलमध्ये आपण नवीन तुरटी ठेवायची आहे. सोबतच महिन्यातून किमान एकदा किंवा दोनदा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटी नक्की फिरवा आणि त्या पाण्याने स्नान करा. याने सुद्धा आपल्या शरीराची शुद्धी होते. अनेक प्रकारचे त्वचा रोगसुद्धा यामुळे निघून जातात. जर तुमच्या घरात कोणाला वाईट स्वप्न पडत असतील, ज्याला आपण दुःस्वप्न म्हणतो, झोप पूर्ण होत नाही, घाबरल्यासारखे होणे, अचानक एखादे स्वप्न पडून जाग येणे, लहान लहान मुले रात्री अचानक रडू लागतात, झोपेतच घाबरून जातात, अशा प्रत्येकाच्या उशीखाली तुरटीची बारीक पूड करा आणि ही पूड आपण या उशीखाली आपण पुडीमध्ये बांधून ठेवा. अत्यंत छोटासा उपाय या स्वप्नांपासून आपल्याला मुक्ती देतो. सोबतच मित्रांनो, आपल्या घरातील प्रत्येक रूममध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचन असेल, अशा ठिकाणी एका कोपऱ्याला तुरटी ठेवू शकता. ज्या पती पत्नीमध्ये सातत्याने भांडणं होतात त्यांनी आपल्या बेडखाली या तुरटीची पूड करून ठेवा. जिथे तुम्ही झोपता त्या उशीखाली, गादीखाली ही पूड करून ठेवा, भांडणे संपुष्टात येतील. जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या उशीला सुद्धा ही तुरटीची पूड आपण ठेवू शकता. फक्त आजारी व्यक्तीच्या बाबतीत ही पूड आपण प्रत्येक दिवशी बदलायची असते, कारण या आजारी व्यक्तीवर जर कोणी काही केले असेल तर ती संपूर्ण जी बाधा आहे ही तुरटी शोषून घेते. या तुरटीची एक क्षमता असते, त्यामुळे ही पूड आपण दररोज बदलणे गरजेचे आहे. ही तुरटी आपण बाहेर फेकून द्या किंवा टॉयलेटमध्ये फ्लश करा, काही अडचण नाही. पती पत्नीच्या भांडणाच्या बाबतीत देखील आपण एकदा ठेवून द्या. भांडणे मिटल्यानंतर ही तुरटी आपण काढून फेकून द्यायची, मात्र काळजी घ्या, अन्यथा पुन्हा एकदा त्याच प्रकारची भांडणे, द्वेष उद्भवू शकतात.
हा जो श्रावण महिना आहे अतिशय चांगला आहे या गोष्टींसाठी. आपण जसे की आज 24 तारीख आहे, तर या 24 तारखेच्या दिवशीच हा उपाय करणं देखील अतिशय चांगले राहील. संपूर्ण महिनाभर आपल्याला अगदी चांगला रिझल्ट. 25 तारीख आहे आज, 25 तारखेपासूनच उपाय करा किंवा ज्या दिवशी आपण हा व्हिडिओ पाहाल त्या दिवसापासून देखील सुरुवात करू शकता. चातुर्मासातील हा पहिला महिना आहे श्रावण महिना, सुरुवात करण्यासाठी अतिशय चांगला आहे. अशा गोष्टी आपण लगेच कराव्या. व्हिडिओ आपल्यापर्यंत कदाचित उशिरा आला असेल तर आपण त्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला हा व्हिडिओ पाहायला मिळेल तोच दिवस चांगला मानून अगदी आपण चांगल्या पॉझिटिव्ह विचारांनीच हा उपाय करा, जेणेकरून आपल्याला त्याचे रिझल्ट्स देखील पॉझिटिव्ह मिळतील. तर व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्त लांबवत नाही आहे, थोडक्यात व्हिडिओ सांगितला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.